घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या दोन मेच्या भागामध्ये आता खेळी पलटलेली आहे. ऐश्वर्याने साक्ष तर दिलेली आहे विरुद्ध सयाजीरावांच्या, पण तरीसुद्धा ऐश्वर्या या सगळ्या प्रकरणामध्ये पूर्णपणे अडकलेली आहे. ऐश्वर्या अडकलेली आहे आणि या सगळ्याला कारणीभूत ठरलेली आहे ते म्हणजे सौमित्र, ऋषिकेश आणि जानकी यांनी जबरदस्त डाव खेळत ऐश्वर्याची खेळी तिच्यावरतीच उतरवत घरावरती आले खूप मोठं संकट जोगतिणीच्या साह्याने बरोबर दूर केलंय. नक्की काय घडलंय, कसं घडलंय सगळं पाहू. इकडे सुमित्रा सांगत असते, सारंग आम्ही सगळे तुला परोपरीने सांगण्याचा प्रयत्न करत होतो. आम्ही तुला सगळे सांगत होतो की ही मुलगी चुकीची आहे, ही तुझ्या आयुष्यामध्ये घुसले पण तुला या सगळ्यामध्ये त्रास द्यायला चाललेली आहे, आपल्या घराची शांतीभंग करायला आलेली आहे. यावरती सारंग म्हणतो, हो आई, मला खरंच समजलेलं आहे, मला सगळं समजलंय आणि आता या सगळ्यामध्ये मी न पडणार नाहीये. त्यावरती सुमित्रा म्हणते, आता कसं माझं शहाणं बाळ, आता खऱ्या अर्थाने तू न आमचा जुना सारंग म्हणून परत आलेला आहेस, पण पुन्हा पुन्हा त्या ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता अजिबात थारा नाही या घरामध्ये. कळतंय ना तुला मी काय बोलते ते? सारंग म्हणतो, अजिबात नाही, मी त्यांच्याकडे बघणार पण नाहीये. मला खरं सांगू ना, त्यांचं तोंड बघायची इच्छा नाहीये. कसा खोटं खोटं नाटक करत होत्या बघितलंस ना तू, पण आता आता अजिबात नाही. सुमित्रा म्हणते, तेच सांगण्याचा मी तुला प्रयत्न करते, तू या सगळ्यामध्ये भुलू नकोस आणि या सगळ्यामध्ये तिला तिच्या बोलण्याला पुन्हा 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 फशी पडू नकोस. सारंग म्हणतो, आई तू मला माफ केलंस ना? यावरती सुमित्रा म्हणते, हो रे बाळा, असं म्हणत ती आपल्या मुलाच्या तोंडावरून हात फिरवते. जानकी खुश होते, ऋषिकेशला सांगते सगळं सगळं आता चांगलं होणार आहे. आणि आता या सगळ्यामध्ये ऋषिकेशला ती मिठी मारते. तरीसुद्धा तरीसुद्धा जानकीला जा म्हणजे ऐश्वर्यावरती विश्वास नसतोच. हे सगळं जे काही चाललंय ते नाटकसुद्धा असू शकतं याची जानकीला दाट शक्यता वाटत असते. बरं, हे सगळं चालू असताना आपल्याला सारंगचा चेहरा दाखवला जातो. सारंगला या सगळ्यामध्ये आता बरोबर पकडलेलं गेलेलं असतं. सारंग बरोबर असा छदमी हसत असतो आणि सारंग छदमी हसत या सगळ्यामध्ये आपल्याला नक्की त्याच्या हसण्यामागचं कारण काय आहे हे फ्लॅशबॅकमध्ये दाखवलं जातं. ज्या वेळेला ऐश्वर्याने त्याला सांगितलेलं असतं की तुम्ही माझं नाव ऐकलत का, माझं नाव ऐकलत का, नाही ना, मग तुम्ही माझी साथ द्या. आत्तापर्यंत आपण एक टीम होतो, पण आत्ता याच्या पुढे आपल्याला अधिक एकत्र राहण्याची गरज आहे. पण पण हे सगळं चालू असताना माझी साथ सोडू नका. सारंग म्हणतो, ठीक आहे, मी तुमची साथ द्यायला तयार आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मी तुमची साथ देईन, पण पण ना नक्की करायचंय काय ते तरी तुम्ही मला सांगाल का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंगला ऐश्वर्या तिचा प्लॅन समजावून सांगते आणि ती इथून मला घराबाहेर हकलायचं, मला घराबाहेर हकलल्यानंतर मग तुम्ही या सगळ्यामध्ये आता पुढे काय करायचं हे सगळं सगळं ऐश्वर्या बरोबर रीतीने समजावून सांगत असते. मग सारंग म्हणतो, काळजीच करू नका, ज्या पद्धतीने तुमचा प्लॅन वर्कआउट होईल ना त्याच पद्धतीने आता मी करणार आहे, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. असं म्हणत ऐश्वर्याच्या या पुन्हा जाळ्यामध्ये सारंग अडकलेला असतो आणि या सगळ्यामध्ये तो फक्त आणि फक्त नाटक करत असतो. पण जानकीला या सगळ्याची कल्पना असते की काहीही झालं तरी इतक्या लवकर ही ऐश्वर्या सुधारणार नाही आणि इतक्यात ही गप्प बसणार नाही. काहीतरी मोठा गोंधळ आहे किंवा काहीतरी मोठं आता सगळ्यात एक कारस्थान चालू आहे हे तिला चांगलंच माहिती असतं. सुमित्रा मात्र आपल्या मुलावरती आंधळा विश्वास ठेवून आता गप्पपणे बसलेली असते आणि तिला या सगळ्यामध्ये आपला मुलगा खरंच सुधारलाय असं वाटत असतं. तोपर्यंत इकडे आता जान इकडे आता ऐश्वर्या घरी येते. घरी आल्यावर ती कावेरी म्हणते, काय ग डॅडा कुठे आहेत, डॅडा नाही का आले? यावरती आता ती सांगायला लागते, डॅडाला पोलिसांनी पकडूनच ठेवले. यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच कावेरी, का काय झाले नक्की आणि तू कशी काय इकडे? यावरती ऐश्वर्या सांगते, सारंगने मला हाताला धरून हकलून पाठवून दिलेलं आहे. सारंगने मला हाताला धरले आणि हकलले, कारण त्याला समजले की माझा या सगळ्यामध्ये आता हात आहे. मी किडनॅप करण्यामध्ये डॅडांना साथ दिली हे त्यांना समजल्यामुळे त्यांनी मला सुद्धा हकलून लावलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये कावेरी म्हणते, बरं झालं तू हे जर का असं असेल ना तर सारंगरावांनी अगदी योग्य ते काम केलेलं आहे. सारंगरावांनी या सगळ्यामध्ये तुला हकललं ना हे चांगल्यातलं चांगलं काम केलंय. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, गप्पा बस, काय चाललंय तुझं, तू का हे करतेस, अगं तुझ्यामुळे हे सगळं झालंय. अगं जानकी जानकी जानकी, त्या जानकीची साथ द्यायची तुला काय गरज होती, का त्या जानकीची तू साथ दिलीस, का या सगळ्यामध्ये आता तू जानकीला सपोर्ट केलास? त्याच वेळेला का नाही सांगितलंस की या सगळ्यामध्ये ती जानकी आले, ती जानकी आले हे जर का आत्ता त्या दिवशी दादांना कळलं असतं तर ते कदाचित बोलले पण नसते एवढं सगळं, आणि तुझ्यामुळे हे सगळं घडलंय. भेदी ना घरची तू आहेस, तू खरी घरची भेदी आहेस. या घरामध्ये खातेस, या घराचं मीठ खातेस आणि याच घराच्या लोकांना फसवतेस, दुसरं तिसरं कोणी नाही, तूच भेदी आहेस, तूच भेदी आहेस. असं म्हणत ती स्वतःच्याच आईला आता इकडे उभं आडवं बडबडत असते. त्यावरती मग आता कावेरी सांगत असते, अगं काय आहे, ती जानकी खरी आहे, तुझं काय आहे, तू या सगळ्यामध्ये इतकी खोटारडी बाई आहेस ना, तुझ्या त्या खोटारड्या बाईला आता कोण हे करणार आहे ग? ती जानकी आपल्या घरासाठी झटते, घरासाठी झटत आता घराला न्याय मिळवण्यासाठी हे सगळं करते, पण तुझं काय, तू घरालाच डसतेस, घरातल्या माणसालाच डसतेस, तुझ्यासोबत जे काही झालं ते बरोबरच झालं. यावरती ऐश्वर्या चिडते, ए फालतूगिरी करू नकोस, तुला ना कसली अक्कल ना बाहेरची कसली अक्कल, तुला बाहेर पडायची तरी माहिती आहे काय, घर चूल मूल इतकंच करणाऱ्या बाईनी मला अक्कल शिकवू नये. खबरदार पुन्हा जर का एक शब्द बोललीस तर. हा सगळा जो काही प्रकार घडलाय ना तो फक्त आणि फक्त तुझ्यामुळेच घडलेला आहे, तू या सगळ्याला जबाबदार आहेस असं म्हणत मग मात्र आता इकडे ऐश्वर्या कावेरीबाईंना बरंच काही सुनावते आणि ताड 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 करत तिकडून निघून जाते. कावेरीबाई विचार करत असतात, कधी हिला अक्कल येणार काय माहिती. तोपर्यंत आपल्याला रणदिव्यांच्या घरामधला सीन दाखवला जातो. रणदिव्यांच्या घरामध्ये ब्रेकफास्टचा टाइम असतो. जानकीने सगळ्यांसाठी चहा आणि नाश्ता आणलेला असतो आणि जानकी सांगते, छानपैकी सगळ्यांनी चहा घ्या, आज न मी वेलची टाकून चहा गेलाय. नाना कसा झालाय चहा? यावरती नाना सांगायला लागतात, एकदम फक्कड चहा झालाय. म्हणजे चहाचा हे रोजचाच आहे, पण त्याचा आजचा स्वाद आहे ना, आजचा स्वाद हा काहीतरी वेगळाच आहे. चहाचा आजचा स्वाद एकदम वेगळा आहे आणि जबरदस्त आहे असं म्हणत आता इकडे ते चहाच्या स्वादाबद्दल बोलत असतात. त्यावेळेला सुमित्रा सांगायला लागते, मग काय, मग या सगळ्यामध्ये आता रोजचा स्वाद वेगळा येणारच ना, कारण घरामधला तो मिठाचा खडा जो सगळा स्वाद बिघडवत होता तो सारंगने असा उचलून बाजूला टाकून दिलाय आणि त्यामुळे आता घरामध्ये स्वादच स्वाद येणार आहे, प्रत्येक गोष्टीत स्वाद येणार आहे असं म्हणत असताना आता इकडे आजी हे सगळं ऐकत असते. आजी ऐकत असते. त्यावेळेला सौमित्र म्हणतो, बरं झालं, खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये सारंगचे डोळे या आधीच उघडायला पाहिजे होते, पण उशिरा का होईना त्याचे डोळे उघडले, त्यांनी या ऐश्वर्याला घराबाहेर हकलले, त्याचे डोळे उघडले ते बरं झालं. यावरती मग आता आजी म्हणते, हो त्याचे डोळे जरी उघडले असले तरी सुद्धा डोळे उघडून तो खाली का नाही आलाय? कुणाच्या तरी लक्षात आलंय का? जानकी जा त्याला बोलवून घेऊन ये असं म्हणत मग मात्र जानकीला ती आता सारंगला बोलवायला पाठवते. जानकी म्हणते, हो आजी तुम्ही चिंता करू नका, त्यांना थोडाफार वेळ तर लागेलच ना की या सगळ्यामध्ये आता सावरायला. यावरती नाना म्हणतात, हो ते काही काळजी करायची गरज नाही आहे. जानकी म्हणते, हो त्यांना मी ब्रेकफास्ट नेऊन देते, तुम्ही काही काळजी करू नका असं म्हणत मग आता जानकी सगळ्यांना समजवते की त्यांना त्यांचा वेळ थोडाफार घेऊ दे, थोडाफार वेळ घेत ते स्वतः बरे होतील. आजी म्हणते, असं कसं, आपण सगळे इकडे ब्रेकफास्ट करतोय आणि या सगळ्यामध्ये आता तिकडे तिकडे तो तसाच बसलेला आहे आणि आपण गप्प बसायचं असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेजण बोलत असतात. जानकी म्हणते, काहीच काळजी करू नका आणि असं म्हणत जानकी सारंगसाठी ब्रेकफास्ट घेऊन जाणारच असते. पण त्याच वेळेला एक एक करत सगळेजण जेव्हा उठतात तेव्हा जानकी विचार करते, नाही नाही, हे इतकं सगळं साधं सोपं सरळ नाहीये, म्हणजे या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्या गप्प बसेल असं मला वाटत नाहीये किंवा अचानकपणे हे सगळं घडणं हे सुद्धा योगायोग नाहीये. जानकीच्या डोक्यामध्ये सतत विचार येत असतात आणि तिचा विचार हा अगदी योग्य असतो. तिला या सगळ्यामध्ये आता सगळं बरोबर वाटत असतं. त्याच वेळेला सारंग आता इकडे फोन करतो. सारंग फोन करतो आणि सारंगने फोन केल्यावरती मग आता इकडे ताबडतोब ऐश्वर्या फोन उचलते. सारंग म्हणतो, काय कशी वाटली ॲक्टिंग? यावरती ऐश्वर्या म्हणते, काय घरात त्या ॲक्टिंगचा म्हणजे उपयोग झालाय का? असं म्हटल्यावरती मग आता सारंग सांगायला लागतो, उपयोग? अहो उपयोग म्हणून काय विचारताय? असा काही उपयोग झालाय ना की तुम्हाला कळणार पण नाहीये की केवढा मोठा ड्रामा झालाय, सगळं सगळं व्यवस्थित झालंय. यावरती ऐश्वर्या म्हणते, ते तर होणारच होतं, पण सारंग तुमची मात्र कमाल झाली हा. तुम्ही या सगळ्यामध्ये किती विचित्रपणे हे सगळं करत होतात, तुम्ही माझ्या अंगावरती किती धावून आलात आणि हे रिअल वाटण्यासाठी तुम्ही जे काही केलं ना ते खूपच भयानक होतं. माझा हात खरंच दुखावला गेला होता, माझ्या हाताला खरंच लागलं होतं. सारंग म्हणतो, सॉरी सॉरी हां, म्हणजे खरं तर ॲक्टिंगमध्ये मी इतका घुसलो ना की सगळ्यांना सगळं खरं वाटण्यासाठी मी हे सगळं करत होतो, पण जर का तुम्हाला लागलं असेल तर मी तुमची आधीच माफी मागतो, खरंच मला माफ करा. असं म्हणत सारंग आता इकडे माफी मागायला लागतो. हे सगळं चालू असताना ऐश्वर्या म्हणते, हे काय म्हणजे तुम्ही इतका माझा हात वगैरे दुखवलात की मला इतका त्रास झाला. सारंग म्हणतो, अहो मी माफी मागितली ना. यावरती ऐश्वर्या म्हणते, पण बाकी बाकी तुमच्या लक्षामध्ये आपला प्लॅन आहे ना, काय नक्की करायचं आहे हे सगळं सगळं माहिती आहे ना? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते, सारंग सांगायला लागतो, अगदी परफेक्टली तुमचा प्लॅन माहिती आहे आणि त्यामुळे काळजी करू नका, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. तितक्यात आता सुमित्रा आल्यामुळे फोन पटकन तो ठेवून देतो आणि त्यानंतर तो नंतर फोन करतो असं म्हणत कॉल कट करतो. त्याच वेळेला सुमित्रा येते. सुमित्रा ज्या वेळेला येते आणि त्याच वेळेला इकडे आता सुमित्रा म्हणते, बाळा बाळा या सगळ्यामध्ये तू ठीक आहेस ना? तुला काही झालेलं तर नाही आहे ना? म्हणजे तू खाली ब्रेकफास्टसाठी पण आला नाहीस, तू या सगळ्यामध्ये खाली का नाही आलास? असं म्हणत ती आता त्याला विचारायला लागते. त्यावरती तो सांगतो, आई खरं तर माझं कशा कशात मनच लागत नाहीये, तू सांग ना मला की काय करू मी, म्हणजे माझं मन कशात तरी लागेल. तुला खरंच वाटतंय का की या सगळ्यामध्ये आता मी बरोबर केलं? यावरती सुमित्रा म्हणते, तू जे केलंस ना ते अगदी शंभर टक्के शंभर टक्के तू सगळं बरोबर केलेलं आहेस, तू बिलकुल काळजी करू नकोस. अरे ती किती खोटारडी मुलगी होती हे तुला माहिती आहे ना? यावरती सारंग म्हणायला लागतो, आई तू बघितलंस ना, अगं निघताना पण त्या माझ्याशी किती किती खोटं बोलत होत्या, तू बघितलंस त्या काय बोलत होत्या, त्या त्या मला सांगत होत्या की नाही माझा अजिबात हात नाहीये. आई खरंच असं असेल का, त्यांचा हात नसेल का? असं म्हणत सारंग आता एक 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 गोष्ट इकडे बरोबर सुमित्राकडूनच वदवून घेत असतो. आणि सुमित्रा म्हणते, सारंग आपलं ठरलंय ना की या सगळ्यामध्ये पुन्हा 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 तोच विषय नाही काढायचा, मग तू का तो विषय काढतोयस? ऐश्वर्या नावाचा चॅप्टर आता आपल्या इथून क्लोज झालाय ना, मग पुन्हा पुन्हा तो विषय काढू नकोस ना.
सारंग म्हणतो नाही पण त्या बोलत होत्या बघ की माझा ह्याच्यात काही हात नाहीये, माझा ह्याच्यात काही हात नाहीये, खरंच असं असेल का? आणि या सगळ्यामध्ये आता हे बोलल्यावरती लगेचच सुमित्रा म्हणते अरे असं काय बोलतोय? सारंग म्हणतो मग त्यांनी त्यांच्या निर्दोषपणाचा पुरावा दिला तर? आई त्यांनी त्यांच्या निर्दोषपणाचा पुरावा दिला तर तुझ्या घरामध्ये घेशील ना? असं म्हणत सारंग तिच्या तोंडून ते वदवून घेत असतो. आणि त्यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते अरे हे काय बोलतोयस तू? आणि त्यावरती आता इकडे तो सांगतो असं नाही, म्हणजे आपण त्या दोषी आहेत म्हणून त्यांना घराबाहेर हकलून दिलं होतं ना, मग त्या जर का निर्दोष आहेत हे आता आपल्याला कळलं तर त्यांना घरात आणायला सुद्धा पाहिजे ना. त्यावरती सुमित्रा म्हणते बघू नंतरचं नंतर. सारंग म्हणतो नाही म्हणजे पुरावा मिळाला तर आणायचं ना. सुमित्रा म्हणते बघू ठीक आहे. असं म्हणत तो बरोबर सुमित्राकडून त्याला जे हवे ते वदवून घेतो, जेणेकरून जेणेकरून या सगळ्यामध्ये आता ज्या वेळेला ऐश्वर्या स्वतःला निर्दोष सिद्ध करेल त्यावेळेला ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये घरात आणण्यासाठी त्याला आता वाट करता येईल. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा तरीसुद्धा थोडी सावधच असते, पण मुलाने बोललेल्या एका गोष्टीवरती ती आता पटकन होकार देते, कारण हा तर ऐश्वर्याच्या विरोधात आहे असंच तिला वाटत असतं. एकटी जानकी हुशार असते की तिला आता समजलेलं असतं की हे सगळं सगळं ऐश्वर्या गप्प बसणाऱ्यातली नाही आहे आणि ऐश्वर्या काही ना काहीतरी कुरघोडी करणारच. आणि सारंग म्हणतो म्हणजे कसं आहे, त्या ओरडून ओरडून सांगत होत्या ना म्हणून आपलं मी म्हटलं की त्यांनी जर का पुरावा आणला तर. सुमित्रा म्हणते हो तू नको उदास होऊ, बघू आपण काही पुरावा आणला तर बघूया कसं काय ते. असं म्हणत तो बरोबर सुमित्राकडून जे काय हवं ते वदवून घेतो. सुमित्रा म्हणते ठीक आहे बघू तर आपण. असं म्हणत सुमित्रा आता एकदाची होकार देते. सारंग तोच विषय घेऊन आता बसणार असतो. इकडे तोपर्यंत आता मालतीताई आलेल्या असतात. ज्या वेळेला मालतीताई तिकडे येतात त्यावेळेला त्या सांगतात देवा मी देवळात जाऊन आले होते, अंगारा लावून आणलाय, मला माहिती आहे की आज तुम्ही टेस्टसाठी जाणार आहात ना, आणि मला पूर्णपणे खात्री आहे की या सगळ्यामध्ये आता तुला तुझा काहीही दोष नाही आहे, तुला पूर्णपणे या सगळ्यामध्ये आता निर्दोष होणार आहेस तू, तुझे रिपोर्ट नॉर्मल येणार आहेत. काय ग तुला अंगारा लावू की नको? नाही म्हणजे तुला चालतो नाही चालतो म्हणून आपलं विचारलं. यावरती शर्वरी काहीही उत्तर देत नाही आणि उत्तर न देता शर्वरी त्यांच्या हातामध्ये असलेल्या त्या कागदामधला अंगारा आपल्या कपाळाला स्वतःचे स्वतः लावून घेते. त्यावरती त्या सांगतात कितीही कुणी बोललं ना तरी माझा या गोष्टीवरती ठाम विश्वास आहे की माझ्या मुलामध्ये दोषच नाहीये, आज ते सगळं सिद्ध होणारच आहे. कुणी कितीही काही बोलण्याचा प्रयत्न केला तरी माझी गोष्ट मात्र खरीच होणार आहे. असं म्हणत त्या सारखं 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 शर्वरीला टोमणे मारण्याचा एक एकही क्षण सोडत नसतात. आणि अजूनही तरी त्यांना माहीत नसतं की या सगळ्यामध्ये शरूमध्येच दोष आहे. ते समजल्यावरती तर ती काय करेल याच गोष्टीमुळे विक्रांतने खरं लपवून ठेवलेलं असतं.
त्यावरती आता शर्वरी पुढे काही तिला बोलणार, त्यावरती आता विक्रांत तिचा हात धरतो आणि शांत हो शरू असं म्हणतो आणि दोघं जण टेस्ट करण्यासाठी जातात. ज्या वेळेला दोघं जण टेस्ट करण्यासाठी जातात त्यावेळेला इकडे आता मालती विचार करत असते आणि देवाची प्रार्थना करत असते, देवा माझ्या विश्वासाला सार्थ ठरव, माझ्या मुलामध्ये कोणताही दोष नसू दे असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता आपल्या मुलामध्ये दोष नाहीच आहे या गोष्टीवर ती पूर्णपणे आता ती ठाम असते. तिच्या मनामध्ये पूर्ण ठाम विश्वास असतो. हे दोघं जण इकडे आता देव निघालेले असतात ते म्हणजे आपले टेस्ट करण्यासाठी. त्याच वेळेला इकडे घरामध्ये विषय चाललेला असतो सयाजीरावांच्या अटकेचा. सयाजीरावांना कसं अडकवायचं, सयाजीराव या सगळ्यामध्ये सुटले नाही पाहिजेत या गोष्टीसाठी चर्चा चालू असते. आणि त्यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, म्हणजे वहिनी तुला जो काही तुझ्याकडे व्हिडिओचा पुरावा आहे, ऑडिओचा, तो पुरावा ठीक आहे, पण या व्यतिरिक्त आपल्याला अजून काही पुरावे लागतील. यावरती जानकी म्हणते, पण भाऊजी अहो मी इतका मोठा पुरावा दिलाय ना की त्याच्यानंतर दुसरा कोणत्या पुराव्याची गरज पडेल असं मला नाही वाटत आहे. यावरती सौमित्र म्हणायला लागतो, वहिनी कसं आहे ना, हल्ली ए आयचा जमाना आहे, या ह्याच्यामध्ये माणसं काहीही करतात, ऑडिओ व्हिडिओ स्वतः रेकॉर्डेड हे हे सगळं सगळं ना चेंज करता येतं, एकावर एक आवाज बसवता येतो, असे डुप्लिकेट व्हिडिओ कितीतरी पासली भर आपल्याला तयार करता येतात. आणि त्यामुळे या ऑडिओला कोर्टामध्ये किती स्थान मिळेल किंवा हा ऑडिओ कोर्टामध्ये किती टिकाव धरेल हे काही आपण सांगू शकत नाही. त्यासाठी त्यासाठी आपल्याला एक भक्कम पुरावा पाहिजे आणि तो भक्कम पुरावा असू शकतो म्हणजे केवळ संपत. संपत जर का या सगळ्यामध्ये आता आपली साथ द्यायला तयार झाला किंवा संपतला जर आपण पकडू शकलो आणि संपतने आपल्या बाजूने साथ दिली तर आणि तर मात्र सयाजीराव या सगळ्यामध्ये आता अडकू शकतात. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, काहीही झालं ना तरी सुद्धा संपतला आपल्याला आणायलाच पाहिजे, कारण या वेळेला मी आता कोणतीही गोष्ट झाली तरी सुद्धा सयाजीरावांना अजिबात मोकळं सोडणार नाहीये. काहीही झालं तरी सयाजीराव या सगळ्यामध्ये अडकले गेले पाहिजेत म्हणजे पाहिजेतच असं म्हणत ठामपणे निश्चय करत आता इकडे ऋषिकेश, सौमित्र आणि जानकी काहीही झालं तरी या वेळेला सयाजीरावांना सुटू द्यायचं नाही या गोष्टीवरती ठाम असतात. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्याने सुद्धा वकील बनवलेले असतात आणि ती वकिलांना सांगत असते कितीपर्यंत चान्सेस आहेत डॅडांना आपण या सगळ्यामध्ये सोडवू शकतो. यावरती ते सांगतात, हे बघा म्हणजे तसं काय आपण सोडवू शकतो, हा जो ऑडिओ आहे ना हा ऑडिओ खोटा आहे हे आपण सिद्ध करू शकतो, म्हणजे त्याची काही फारशी काळजी नाहीये. पण या सगळ्यामध्ये आता बाकी कोणी साक्षीदार नाही उभा राहायला पाहिजे. जर कोणता साक्षीदार उभा राहिला तर मात्र ही को केस कोर्टामध्ये वीक होऊ शकते. यावरती मग आता ऐश्वर्या सांगते, साक्षीदार उभा राहिला तर ना, आणि नाही राहिला तर आपण ही केस जिंकू ना. यावरती आता इकडे वकील साहेब सांगतात, हो जर का साक्षीदार उभा नाही राहिला तर तसं मला नाही वाटत काही प्रॉब्लेम असेल म्हणून, आपण ही केस नक्कीच जिंकू. यावरती ऐश्वर्या म्हणते ठीक आहे, कोणताही साक्षीदार उभा राहणार नाही याची मी पुरेपूर काळजी घेईन. यावरती आता इकडे ज वकील सांगायला लागतात, हे बघा तरीसुद्धा त्या जानकीने काही असे पुरावे गोळा केले तर तुम्ही अडकू शकता. ऐश्वर्या म्हणते नाही नाही तुम्ही काळजी करू नका, कोणताही साक्षीदार तिच्या बाजूने उभा राहणार नाहीये याची मला पूर्णपणे खात्री आहे. ऐश्वर्या एकदम कॉन्फिडंट असते, कारण घरामधल्या सगळ्या कुरघोडी तिला इकडे समजणार असतात. घरात काय होतंय, कसं होतंय हे सगळं डिटेलमध्ये समजल्यामुळे मग ऐश्वर्या बिनधास्त असते. आता कोर्टाची तारीख असते, कावेरीबाई तयार झालेल्या असतात. कावेरीबाई ज्या वेळेला तयार होतात त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते तुला तिकडे यायची काही गरज नाहीये, तू बिलकुल तिकडे यायचं नाहीयेस, जे केलंस ना ती कारस्थानं पुरेशी आहेत, त्यासाठी तिकडे येऊन परत दादाला त्रास द्यायची काही गरज नाहीये, तू बस इथेच. कावेरी म्हणते असं काय करतेस, अगं येऊ दे ना मला कोर्टामध्ये, मला कोर्टामध्ये या सगळ्यामध्ये त्यांना भेटायचं आहे, बोलायचं आहे, त्यांना डबा द्यायचा आहे. यावरती मग आता ऐश्वर्या सांगते तिकडे डबा अजिबात चालत नाहीये, तू काहीही करणार नाहीयेस, बस घरामध्ये. असं म्हणत ती कावेरीला चांगलेच आता फटकारते आणि घरात बसायला सांगते. हे सगळं चालू असताना सौमित्र सांगतो काहीही करून काहीही करून संपतला आणलं पाहिजे, जोपर्यंत संपत ताब्यात येत नाही तोपर्यंत या केसचा निकाल आपल्या बाजूने लागणं जरा कठीणच आहे आणि संपत भेटल्यावरती सुद्धा तो या सगळ्यामध्ये कितपत साक्ष देईल हे सुद्धा कठीण आहे, कारण संपत हा सयाजीरावांचाच माणूस ना शेवटी, असं म्हणत त्यांची चर्चा चालू असते. तोपर्यंत ऐश्वर्या इकडे आता आलेली असते सयाजीरावांना भेटायला. सयाजीराव म्हणतात काय ग पोरी, काय करायचंय? यावरती ऐश्वर्या म्हणते लवकरात लवकर तुम्हाला सोडवण्याचा मी प्रयत्न करणारच आहे. यावरती सयाजीराव म्हणतात तू काय काळजी करू नकोस, आपल्या बाजूने साक्ष द्यायला कोण नाही येणार आहे, आपल्या विरोधात कोणी साक्ष देणार नाही, तू कसली कसली चिंता करू नकोस, तो संपत काय आणि अजून कोण काय. असं म्हणत असताना इकडे आता सारंग आजीला सांगत असतो तुला माहिती आहे आजी, जर ऐश्वर्यानी स्वतःला निर्दोष सिद्ध केलं ना तर आई आई तिला परत घरात आणणार आहे, आईने शब्द दिलाय मला. आणि हे ऐकल्यावर ती जानकीच्या पायाखालची जमीन हादरते. म्हणजे हे कधी ठरलं, हे कधी ठरलं आणि हे कधी झालं? सुमित्रा तर काही बोललेली नसते. आणि तितक्यातच आता इकडे जोगतीण येते आणि जोगतीण सांगायला लागते घरावरती मोठं संकट येणार आहे, मोठा घात होणार आहे आणि हातात हात धरून संकट येणार आहे, असं म्हणत ती आता मोठी काहीतरी सूचना देत असते, मोठी काहीतरी भविष्यवाणी करत असते. येणाऱ्या संकटाची ती चाहूल असते. म्हणजे ही ऐश्वर्या आता कोर्टामध्ये साक्ष देऊन पुन्हा एकदा घरी परत येणार असते आणि याचीच ही नांदी असते. ऐश्वर्याला पुन्हा एकदा घरामध्ये घेतलं जाणार का आणि पुन्हा एकदा कुरघोड्यांचं सत्र सुरू होणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.